हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, व्हिडिओ जरासं उशिरा येत आहेत. टायमिंगनुसारसुद्धा माझे संध्याकाळीच टायमिंग असतं व्हिडिओचं, त्याचबरोबर गॅपही पडतो आहे आपल्या व्हिडिओला, पण इथून पुढे येतील व्हिडिओ आपले डेली रोज. पण चला, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. तर मी आज तुम्हाला माझं इव्हिनिंग रुटीन शेअर करत आहे. त्याचबरोबर या रुटीनमध्ये ना इझी, एकदम सोप्या अशा स्नॅक रेसिपी तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर आता संध्याकाळचे 5:30 जवळपास वाजत आलेले होते. दळण वगैरे होतं बाहेरचं, ते टाकून झालं आणि इकडे दिवाबत्ती करून घेतली. संध्याकाळचं ना आपल्या घरातल्या प्रत्येक कोपरा ना कोपरा असा प्रकाशमय झाला पाहिजे. म्हणजे कोणतीही रूम अशी बिना लाईटची सोडायची नाही, प्रत्येक रूममध्ये लाईट वगैरे लावून घ्यायच्या. तर मला इथं कापूरदानीबद्दल सांगायचं आहे. मी घेतलेले आहे कापूरदानी नवीन, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर ही कापूरदानी मला 190 रुपयाला भेटलेली आहे. आता कमी जास्त त्याची किंमत असू शकते. तर आजच दुपारीच आलेली आहे, आत्ताच म्हणजे जस्टच आलेलीच होती आणि त्यानंतर मी हा व्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर लावलेली आहे तिथे, बघू शकताय. तर जे छोटं बटन आहे ते कापूर टाकल्यानंतर ऑन ऑफ करायचं आहे. आणि जर आपल्याला समजा लाईटच नुसती पाहिजे आहे, कापूर नाही टाकायचा, तरी लाईटसुद्धा नुसता शो करतासुद्धा ती अशी देवासमोर ती खूप छान मस्त दिसते. आणि जर कापूर टाकायचा असेल तर तिथे एक छोटं बटन दिलेलं आहे, ते ऑन करून कापूर त्यामध्ये टाकायचा. तर अशा पद्धतीने ही कापूरदानी आहे, मस्त आहे, दिसायला खूप सुंदर आहे. तुम्ही ती ऑर्डर करू शकता. तर आता म्हणजे ज्याला आवडेल त्याने ते करा. तर आता इकडे बघा, मस्त आहे. देवमंदिरामध्ये सुद्धा कंटिन्यू प्रकाश राहतोय, तर त्यासाठी सांगत आहे ताई. आणि आम्ही ज्यावेळेस अशी एखादी वस्तू सांगत असते किंवा दाखवत असते मी घेतलेली आहे, तर त्यावेळेस मग बऱ्याच कमेंट येतात की ताई लिंक वगैरे दे, तर दिलेले आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. इकडे आता रवा वगैरे फ्रीजमधून काढून घेतला आहे. जसं म्हटलं तर स्नॅक रेसिपीज आहेत त्या तुम्हाला शेअर करणार आहे. स्वयंपाक वगैरे रुटीन जे आहे ते तुम्हाला मी दाखवतच असते. रवा भाजायला टाकलेला आहे, तुम्ही हॉल घर सगळं बघू शकता, आवरलेलं आहे, तेच दाखवत होते. तेवढ्यात समीक्षा स्कूलमधून आलेली आहे. समीक्षा 6:45 6:50 या दरम्यान ती येतेच, तर ती आलेली आहे. ती आता तिचं तिचं आवरते, तोपर्यंत इकडे मी रवा खूप छान मस्त असा बारीक गॅसवर 15 ते 20 मिनिट असा भाजून घेतलेला आहे. साधारण पावशेर असेल या हिशोबाने रवा घेतलेला आहे, मोजून वगैरे काहीही घेतलेलं नाही. नंतर मी रवा मोजणार आहे. तूप टाकलेलं आहे खूप सारं भरपूर असं, आणि भरपूर तुपामध्ये मस्त खमंग बारीक गॅसवर मी रवा भाजून घेतला म्हणजे घेते. आणि इकडे मी दूधसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. मला चहा वगैरे माझा जो आहे तो घ्यायचा आहे. मी समीक्षाचीच वाट बघत होते, मग तिलाही म्हणजे घ्यायचा असेल चहासोबत काय खायचं असेल तर तिला मी विचारते आणि मग मी चहा ठेवते. इकडे रवा बघा चांगला असा लाल भडक असा मस्त भाजलेला आहे. रवा असा पांढरा नाही ठेवायचा, थोडासा रंग बदलेपर्यंत रवा बारीक गॅसवर भाजून घ्यायचा. रवा मी आता इकडे एका वाटीने मोजून घेत आहे. तर ही जी वाटी घेतलेली आहे मी मोजायला, म्हणजे जे काही माप, तर ती ना ती वाटी साधारण पाऊण वाटी भरलेली आहे. म्हणजे भाजून घेतलेला रवा जो आहे तो पाऊण वाटी घेतला. पाकातले रव्याचे लाडू कसे बनवायचे आणि त्यासाठी पाक कसा बनवायचा, किती पाणी घ्यायचं ते सांगते ताईंनो. तर जेवढा आपण रवा घेतलेला आहे ना तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि साखर देखील तेवढीच घ्यायची आहे. तेवढ्या प्रमाणात पाणी ओतलेलं आहे, पाऊण वाटी पाणी आणि पाऊण वाटी साखर. म्हणजे गोडाचं प्रमाण आपल्याला किती आवडतं त्यानुसार टाकायचं आहे, कमी जास्त करू शकता. तर पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे. साखर अगदीच थोडीशी मी कमी केलेली होती, कमी घेतलेली आहे. तर पाक बारीक गॅसवर मी उकळत ठेवला, साखर अजून विरघळती आहे, मिक्स करून ठेवलं. आणि तोपर्यंत इकडे मी जी काही सकाळी घासलेली भांडी आपण दुपारी वगैरे घासतो ती भांडी होती, ती जाळीमध्ये होती, ती मी पुसून वरती रॅकला लावते. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना भांडे लवकर असे सुकत नाही आहेत, तर पुसून थोडंफार पाणी राहिलेलं असतं तर ते पुसून मी लावून घेतले. इकडे पाक मिक्स करत करत बाकीचं सुद्धा माझी कामं इतर चालू होती. पाक आपल्याला कसा तयार करायचा आहे तर ताईनू सांगते. गुलाबजामला आपण पाक करतो, जरा कच्चा ठेवतो, आपल्याला तसा पाक अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर आपण दिवाळीमध्ये लाडू बनवतो बुंदीचे वगैरे, तर एकदम परफेक्ट असा पाक, तर तसाही आपल्याला पाक करायचा नाही. तर पाक कसा पाहिजे आहे, लाडूला आपण जसा पाक करतो त्याच्या अलीकडचा आणि गुलाबजामला जसा पाक करतो त्याच्या पलीकडचा असा आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. असं बोटावर घेतला तर त्याला थोडासा चिकटपणा आला पाहिजे किंवा असा पळीवरती धरला तर शेवटची धार जी आहे ती लवकर पडणार नाही, इतपत असा आपल्याला पाक तयार करायचा आहे. म्हणजे जेणेकरून त्याला चिकटपणा फक्त आला पाहिजे, साखरेची अशी पाकाची गोळी नाही तयार झाली पाहिजे किंवा कच्चा पाकसुद्धा आपल्याला नको आहे. तर बघू शकता असं शेवटचं जे काही पळीवर धरल्यानंतर शेवटचं जे काही धार आहे किंवा थेंब आहे तो पटकन असा पडत नाही. याचा अर्थ आपला पाक हा परफेक्टली तयार झालेला आहे. पाकामध्ये विलायची पावडर वगैरे टाकून घेतली आणि जो काही भाजलेला रवा आहे तो पटकन असा मी त्यामध्ये टाकून दिलेला आहे. पाक आपल्याला पुढे जाऊन द्यायचा नाही, पटकन रवा त्यामध्ये टाकायचा आहे. मिक्स करून घेतलं, गॅस बंद केलेला आहे. पाक आला म्हटलं की गॅस बंद करायचा आहे आणि पटकन रवा टाकून दिलेला आहे. बघू शकता थोडंसं पातळ झालेलं आहे. असं वाटेल तुम्हाला हे पातळ वगैरे झाले का काय, तर अजिबात नाही. रवा काय करतो, पाणी शोषून घेतो आणि थंड झाल्यानंतर कोरडा पडतो, तर तसंच आहे. आता इथे पाक तुम्हाला बघू शकता आणि रवा वगैरे सगळं असं पातळ दिसतंय. अगदी 4 ते 5 मिनिटानंतर ना ते सगळं असं थंड होतं आणि रवा असा एकदम मोकळा सुकळा म्हणजे मोकळा वगैरे होतो. तर 2-3 मिनटं मी बाजूला ठेवलं, तर तोपर्यंत मी काय म्हटलं पीठ वगैरे मळून घ्यावं, म्हणजे पीठ मळायला घेतलेलं आहे. दुसरा स्नॅक रेसिपी आहे ती मी शेअर करते. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी असे हिशोबाने घेतले. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार, ओवा टाकायचा आहे हातावर चोळून आणि पांढरे तीळ टाकायचे आहेत. आपल्याला थोडंसं तिखट बनवायचं आहे चटपटीत असं स्नॅक, तर मी थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही असं मिठाच्या जरी कापण्या ह्या बनवल्या हा स्नॅक तरीही चालेल, लहान मुलं वगैरे घरात असतील तर.
तर हे जे काही मसाले वगैरे पीठ जे आहे ते तसंच मी बाजूला ठेवून दिलं. ह्या बॅटरकडे, ह्या रव्याच्या मिश्रणाकडे पाहिलं तर तो अगदी थंड झालेला आणि पूर्ण असा फडफडीत म्हणतात ना, मोकळा मोकळा, तर तसं झालेलं होतं. तर पटकन घेतलं तरीही त्या हाताला भाजत होतं, हाताला चटके देत होतं. तो पाक असतो, हाताला चटके देतो. तर तोपर्यंतच मग तेवढ्याच वेळेमध्ये ना आपल्याला लगेच लाडू बांधायचे आहेत. याच वेळेला तुम्ही पटकन असे झटकीपट सगळे लाडू बनवून घ्या. थंड झालं तर मग ते लाडू बनणार नाहीत. तर थंड झाल्यानंतर ना म्हणजे ते एकदम मोकळा मोकळा रवाच होऊन जातो. तर त्याच्या आधी ना हे सगळे लाडू बांधून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकताय थोडंसं हाताला भाजतंय, पण लाडू मात्र एकदम मस्त असं वळायला आलेले होते आणि छान लाडू झालेले होते. रव्याचे हे पाकातले लाडू जे आहेत ना, खाल्ल्यानंतर किंवा तोंडात टाकल्यानंतर ना पटकन विरघळतो आणि खायला एक नंबर लागतो. मुलांनी अगदी आवडीनं खाल्लं. टिफिनला वगैरे नेऊ शकता किंवा असं मधल्या वेळेत मुलांना बऱ्याच वेळा काही खायला पाहिजे असतं आणि शाळेतून आल्यावर किंवा शाळेत जातानासुद्धा अगदी पोटभर वगैरे आपण म्हणतो जेवणच नाही केलेलं मुलांना, तर मुलांनी तर थोडंसं ते स्नॅक जे आपण घरामध्ये पदार्थ करून ठेवलेले असतात ते खायला देऊ शकतो. तर अशा रेसिपी तुम्ही घरामध्ये डब्यामध्ये बनवून ठेवा ताईंनो. तर आता म्हणजे सगळ्यात हाऊसवाईफ म्हटलं तर आपण सगळेजण ह्या अशा रेसिपीज घरात छोटे मोठे पदार्थ बनवून ठेवतच असतो. पण ही रेसिपी जी आहे आपली रव्याच्या पाकातली लाडू तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने करा, अजिबात बिघडणार नाही. मस्त हे झालेले होते लाडू. आता इकडे आले हॉलमध्ये उभा राहून म्हटलं किती वेळ असं राहणार उभा, तर हॉलमध्ये आले आणि मुलांना खायला दिले लाडू बनवत बनवतच आणि बाकीचे राहिलेले सुद्धा लाडू मी बनवून घेतले. बघू शकता अशा पद्धतीने झालेले आहेत. सगळ्यांनी खाऊन हे असे इतपत हे लाडू शिल्लक राहिलेले आहेत. तर त्यानंतर हे लाडू मी बाजूला ठेवून दिले आणि जे काय आपण पीठ जे घेतलं होतं मसाले वगैरे टाकून ठेवलेलं तर ते पुन्हा घेतलेलं आहे आणि मिक्स केले सगळे मसाले. जसं म्हटलं काश्मीरी लाल मिरची पावडर जरी नसली टाकायची ना तर तुम्ही ती स्किप करू शकता आणि जर तिखट आवडत असेल तर ते तिखट तुम्ही 1 चमच्याभर मिरची पावडर टाकू शकता. त्याच्यामध्ये ह्या पिठामध्ये सगळे मसाले मिक्स करून घेतले आणि त्यानंतर गरम अगदी कडकडीत तेलाचं 2 चमचे तेल मी मोहन त्यामध्ये टाकलेलं आहे. तेल असं गरम अगदी कडकडीत असतं, हाताला चटका लागू शकतं, भाजू शकतं, तर चमच्याच्या साहाय्याने ते तेल मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. रव्याचे लाडू बऱ्याच वेळा प्रत्येकाला आवडत नाहीत. लहान मुलांना तर एखाद्या असं असतात की मुलांना ते आवडतच नाही. मोठ्या माणसाला सुद्धा माणूस काय म्हणतो, नको रव्याचे लाडू म्हटलं की नकोच असं वाटतं. पण आता जी मी रेसिपी केलेली आहे या पद्धतीने तुम्ही जर रव्याचे लाडू बनवून बघितले किंवा बनवले तर ताईनो खरं सांगते सगळ्यांना लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतील. पण त्याहीपेक्षा सगळ्यात बेस्ट जी रेसिपी आहे ती आत्ताची ही रेसिपी तुम्हाला मी तिखट कापण्या किंवा जी रेसिपी शेअर करते स्नॅक रेसिपी, तर ही रेसिपी म्हणजे न आवडणाऱ्यासुद्धा आवडीनं खातील अशी ही रेसिपी आहे.
कोणत्याही वेळेला अगदी जेवणाची वेळ असू दे, भूक न लागली तरीही ती पाहता क्षणी खावीशी वाटणार अशी रेसिपी आहे. आणि झटकीपट होते, पटकन होते. याच्यामध्ये दुसरं असं बाहेरचं विकतचं काही आणावं लागत नाही, घरामधल्या साहित्यामध्येच ते सगळं असं होतं. तर त्यामुळे ना आणि वेळही फारसा लागत नाही, त्याचबरोबर त्याला तळायला तेलही फारसं लागत नाही, कमी तेलामध्ये सुद्धा ते होऊन जातं. तर आता इकडे बघा, जे घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं होतं त्याला 5 मिनटं बाजूला ठेवून दिलं आणि त्यानंतर असे 5 ते 6 बघा मीडियम साईजचे गोळे झालेले आहेत. आणि पातळ जेवढी शक्य होईल ना तेवढी अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या आवडीनुसार त्याचे काप बनवायचे आहेत. मग तुम्ही त्रिकोणी बनवू शकता, चौकोनी बनवू शकता, ट्रायंगलमध्ये बनवू शकता किंवा स्क्वेअर, म्हणजे कसं पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता किंवा गोल पुऱ्यासुद्धा बनवू शकता. मी काय केलेलं आहे, स्क्वेअरमध्ये चौकोनी अशा आकाराच्या कापलेल्या आहेत. कडेचे भाग जे आहे ते काढून टाकले आणि त्यानंतर चौकोनी असे होतील या हिशोबाने चाकूने कट करून घेतले आणि मस्त असे पीस हे बघा तयार झालेले आहेत. आता आषाढ महिना चालू झालेला आहे. ह्या आषाढ्यामध्ये आपण काही ना काहीतरी पदार्थ तळत असतो. आकार तळणे म्हणतात ना, तर तसं ताईनं मी हे आकार तळलेला आहे. पुढे मागे आणखीन बघू काही पदार्थ केले तर घरामध्ये, तर ते नक्कीच तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर चला, तुम्ही आकार तळला का नाही सांगा मला ताई. तर आता ह्या ज्या कापण्या आहेत किंवा ज्या आपण हा स्नॅक पदार्थ केलेला आहे तो ना अगदी बारीक गॅसवर तळून घ्यायचा आहे. हाय फ्लेम केली तर ह्या कापण्या ज्या आहेत त्या लूज पडू शकतात, मऊ पडू शकतात. त्यामुळे ना बारीक गॅसवर ना अगदी लो टू मिडियम, म्हणजे मिडियमसुद्धा तुम्ही करू शकता, पण असं बारीक गॅसवरती तळून घ्यायचं. मस्त असं थोडासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचा आणि काढायचा आहे. याच्यावरती ना तुम्हाला मी मसालासुद्धा तयार करून दाखवणार आहे. तो मसाला टाकायचा आणि एकदम मस्त असं हे छान लागतात स्नॅक, खूप छान मस्त होतो, एक नंबर. घरामध्ये जर हा डब्बा भरून जरी ठेवला ना तर अगदी 2 दिवसात संपणार. माझे तर लगेच संपतात ह्या तिखट कापण्या. बाकी कोणताही पदार्थ राहील पण ह्या तिखट कापण्या घरामध्ये राहत नाहीत. तर एक शेवटची चपाती राहिलेली होती, तर त्या शेवटच्या चपातीचं म्हटलं चला वेगळा असा काहीतरी आकार देऊन वेगळा पदार्थ, म्हणजे पदार्थ सेम चव वगैरे तीच राहणार आहे, पण एक डिझाईन म्हणतात ना, वेगळा आकार वगैरे काहीतरी दिसलं डिझाईन वगैरे की मुलांनाही ते छान वाटतं खायला. टिफिनमध्ये सुद्धा दिलं, सॉससोबत वगैरे खाल्लं, नेलं मुलांनी टिफिनला तरीसुद्धा ते खूप छान म्हणजे दिसतं मुलांना. ते कोणताही पदार्थ बघा चव तीच असते, पण असं वेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपण वेगवेगळ्या प्रकारे त्याला आकार देत गेलो किंवा केला की मुलं त्या आवडीनं खातात. किंवा लहान मुलं, ज्या घरात लहान मुलं वगैरे काही खात नाहीत, आणि तर अशा पद्धतीने काहीतरी तुम्ही त्याला रोजच्या चपातीला किंवा रोजच्या आपण जे काही भाजी भाकरी करतो त्यालासुद्धा बघा कधीतरी असं रंग रूप आकार म्हणतात ना तसं काय बदललं की मुलं बरोबर आवडीने खातात. हां, माझ्या मम्मीने हे केलं ते केलं असं मग सांगत सुटत मग ते खात बसतात. तर अशाच पद्धतीने बघा एका चपातीचे असे ट्रायंगल शेप करून घेतले आणि तो ट्रायंगल जो आहे एका वाटीवरती असा काढून घेतला, म्हणजे पालती डिश घातली आणि त्याच्यावरतीच म्हणजे दुसऱ्या ताटावरती आणि अशा पद्धतीने रोल केलेला आहे. तुम्ही बघू शकताय हा रोल बघा दिसायला किती सुंदर मस्त दिसतोय आणि असं वाटतं ना पास्ता पिझ्झा वगैरे काहीतरी केलेला आहे मम्मीनं आणि ते सॉससोबत आपण खातोय तर त्या पद्धतीनं दिसतंय. आणि ते खायलासुद्धा खरंच ताईनो त्या कापण्यापेक्षा हे खायला बरं वाटत होतं, ते दिसायलासुद्धा छान वाटत होतं. पण मी एकाच चपातीचे बनवून घेतले होते, पण मस्त झाले. मुलाने तर चटकीपट ते खाऊन पण टाकलेले होते. बघू शकताय एका बाजूला हे मी काढून एका डिशमध्ये ठेवलेलं आहे, तळणार आहे त्याला मी नंतर. पण त्याआधी जे काय आपण गरमागरम कापण्या तयार केलेला आहे त्यासाठी मला मसाला तयार करायचा आहे चटपटीत असा. तर बघा एक वाटी घेतली, त्यामध्ये ना आपल्याला चाट मसाला, मीठ आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि मिक्स करायचा आहे. आणि त्यामध्ये ना तो सगळा जो काही मसाला आहे तो त्यात आपल्या गरमागरम कापण्यावरती टाकायचा आहे. घरातली लहान मुलं बाहेरची कुरकुरे विसरून जातील असा हा स्नॅक रेसिपी झालेली आहे. त्या म्हणजे तशीच लागतात बघा. आपण ज्यावेळेस मुलं कुरकुरे वगैरे पाकेटं कुरकुऱ्याचे आणतात तर त्यावेळेस त्यावरती ना त्याच्यावरती असं चटपटीत चाट मसाला वगैरे टाकून तिखट मीठ लावलेलं असतं, ते मुलं मग चाटून पुसून आवडीनं ते खात असतात. त्यापेक्षा हे घरी बनवलेला जे आहे पदार्थ तो कधीही चांगलं. तर अशा पद्धतीने हे मी बनवलेलं आहे. तर ते बनवून बाजूला ठेवलं, मुलांना इकडे मी खायलासुद्धा दिलेलं आहे. तोपर्यंत इकडे बघा जे काय आपण जे रोल बनवून ठेवलेले होते ट्रायंगल शेपचे, तर ते ताईंनो बारीक म्हणजे बारीकच गॅसवरती तळायचं आहे. कुठेही मोठा किंवा मीडियम अजिबात आपल्याला गॅस करायचा नाही, बारीक गॅसवर हे तळून घ्यायचं. कारण ते जाड झालेलं आहे, आपण ज्यावेळेस रोल करतो त्यावेळेस तर ते जाड झाल्यामुळे ते आतून भाजलं पाहिजे, एकदम कुरकुरीतपणा आतून आला पाहिजे, म्हणून बारीक गॅसवरती तळून घ्यायचं आहे. तर हे मस्त खमंग मी तळून घेतलं आणि त्याच्यावरती जो काही मसाला केलेला आहे तो त्यावरती टाकलेला आहे. तर हे सुद्धा एकदम मस्त दिसायलाही खूप सुंदर आणि चवीलाही तितकंच भन्नाट झालेलं होतं. तर चला सगळं आता हे बाजूला ठेवून देणार आहे. पसारा थोडाफार होताच किचन ओट्यावरती, आता एवढं सगळं आवरले म्हणजे झालेलं आहे पदार्थ वगैरे, तर त्यामुळे किचन ओट्यावरती जरा थोडासा पसारा होताच. तर तो पसारा थोडासा आवरून घेतला. थोडे छोटे मोठे भांडे होते सिंकला घासायला टाकले आणि आता खरकटी भांडे होते जसं की तेलाची कढई, परात, झाऱ्या, चमचा म्हणजे असं ताटं वगैरे डिसा सगळ्याच खरकटे भांडे होते. तर चला म्हटलं चिवडा बनवून ठेवावा. दर महिन्यात हा माझा भडंग घरामध्ये बनवून ठेवलेला असतोच. किराणा भरलेला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता तुम्हाला. फरसाणा आणि मुरमुऱ्याचं पॅकेटही तसंच होतं. फरसाणा संपतो पण मुरमुऱ्याचं पॅकेट जे आहे मग तसंच्या तसंच मग राहून जातं. जर काही चिवडा भडंग वगैरे नाही बनवला ना तर तसंच तो पडतो. आणि आता म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहे तर तो लगेच चिंबक वगैरे होतो. फोडलेला होता मी लहान मुलांना म्हणजे घरात तुम्ही पाहता लहान मुलं वगैरे येतात तर त्यांना दिलेला होता. तर ते मग काय होतं फोडला की एकदा मग चिंबक होऊन जातो. तर त्यासाठी साहित्य बघा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाणे आणि जी काय आपली भाजकी डाळ असते ती घेतलेली आहे. चिवडा मसाला वगैरे आता काही तो नाहीच घरात, म्हणजे दिवाळीमध्येच आपल्याला तो भेटतो. पण आपण धना पावडर वगैरे, जिरे, मोहरी असं मसाले आपण फोडणी टाकून मग ते करू शकतो चिवडा. तर आता इकडे बघा शेंगदाणे जे घेतले आहेत ते मी तळून घेतले. आणि बऱ्याच वेळा काय होतं आपण जो घरामध्ये खाण्यासाठी जो भडंग करतो ना त्याच्यामध्ये टाकलेले शेंगदाणे जे आहेत ना ते असे बऱ्याच वेळा ते तळाला खाली जाऊन बसतात आणि तसे तसेच शिल्लक राहतात. पण काही जणांना ते तळलेले शेंगदाणे चिवड्यातले खायलासुद्धा खूप आवडतात. तर माझ्या घरातसुद्धा मग मला वगैरे आवडतात शेंगदाणे तळलेले, पण मुलं खात नाही, त्यामुळे थोडेच मी टाकलेले होते शेंगदाणे. भाजकी डाळ वगैरे तळून घेतली. मुलं तुम्हाला दाखवली हॉलमध्ये तर बसलेले आहेत अभ्यास करायला. सात्विक दादाची आता फर्स्ट एक्झाम चालू आहे, समीक्षाची काय नाही अजून चालू झालेली, तो आहे 9वीला. तर त्याला मी ट्युशन वगैरे लावलेले आहेत. ते रुटीन जे आहे माझं सकाळचं ना ताईनो खूपच म्हणजे नाहीच तर रुटीनमध्येच नाही आहे, त्यामुळे मी सकाळचं रुटीन बऱ्याच वेळात म्हणजे नाहीच तुम्हाला आता खूप दिवस झालं शेअर नाही केलेलं. तर त्याला ट्युशन, त्याचं शाळा, हे ते त्याचं चालू आहे आणि आता ह्या पेपरसुद्धा त्याचे चालू आहेत. तर आता इकडे बघा ते दोघंजण तिकडे बसलेले आहेत अभ्यास करायला. तर आता इकडे मी कढीपत्ता आणि भाजकी डाळ, शेंगदाणे वगैरे सगळं, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं आता जी काय तेलाची कढई होती त्या कढईमधून तळून घेतलेले आहेत आणि नंतर तेच कढईमधलं तेल जे आहे ते कमी करून मग फोडणी करणार आहे. हे सगळे तळलेले मसाले जे आहेत ते मुरमुऱ्यामध्ये मिक्स करून घेतले. तर आता तेल काढून घेतलं आणि त्याच थोडंसं तेलामध्ये काय केलेलं आहे, जिरे मोहरीची फोडणी घातली, हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पुन्हा तेल मला तेल कमी वाटलं म्हणून मी परत टाकलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं तेल, गरमच होतं आणि एकदम कढईसुद्धा एकदम खूपच गरम झालेली, त्यामुळे गॅस मी बंद करून ही फोडणी परतवून घेतली आणि त्यानंतर गॅस चालू केलेला आहे. चांगलं असं गरम कडकडीत ही फोडणी जी आहे ते मुरमुऱ्यावरती टाकलेली आहे. मस्तपैकी आपला हा भडंग आपला तयार झालेला आहे. जर मुरमुरे तुमचे असे चिंबक ओलसर झालेले असतील ना तर गरम कढईतून किंवा गरम पातेल्यातून असं थोडंसं गरम करून घ्या, त्याला कुरकुरीतपणा येईल. तर हे असे ताजंच पॅकेट होतं, म्हणजे आत्ताच नुकतंच म्हणजे फोडलेलं, तर त्यामुळे चांगले होतं. तर आता हे सगळं बघा जो काही मसाला आहे तो मी मिक्स करून घेते, अशा हाताने मिक्स करून घ्यायचा म्हणजे तो पटकन मिक्स होतो आणि गरम गरममध्येच मिक्स करायचं म्हणजे सगळ्याकडे एकसारखं लागला जातो. सगळं जे काही पदार्थ बनवलेले होते ते मी सगळं डब्यामध्ये भरून ठेवलं. सकाळचं जेवण थोडंफार एक्स्ट्राचं असतं, त्याचबरोबर आतासुद्धा हे सगळे पदार्थ बनवलेले होते, त्यामुळे मुलांचं तर वरच्या जेवणावर झालं आणि मग जे काही सकाळचं जेवण होतं ते खाल्ला आणि त्यानंतर बघा लगेच पसारा आवरून भांडे वगैरे घासायला घेतलेले आहेत. तर आता हे भांडे बघा रात्रीचं किचनमध्ये ना कधीही आपण सिंकमध्ये खरकटे भांडे ठेवायचे नसतात ताईंनो, नाहीतर झुरळं लगेच पटकन होतात. झुरळं होण्याचं एक कारण म्हणजे आपण रात्रीचे खरकटे भांडे जर सिंकमध्ये ठेवले तर पटकन झुरळ होतात. तर ती पहिले घासून घेतली, कधीही ठेवायचे नाही आहेत ताईंनो. तर म्हणजे सगळ्याजण आपण घासतोच, कारण की सकाळी आपल्याला डब्याची घाई असते, पण चुकून एका दिवशी आपण ठेवत असतो. तर ताईनो कितीही कंटाळा येऊ द्या किंवा आपण कितीही बाहेरून थकून आलो तरी ना रात्रीचं कधीही भांडे किचनमध्ये आपल्या स्वयंपाकघरामध्ये खरकटे भांडे ठेवू नयेत. सगळे भांडे घासून घेतली, सगळीकडे जे काही आवरावर आहे पदार्थ जेवण जे काही शिल्लक राहिलेलं आहे ते सुद्धा काढून ठेवलं आणि आपले किचन शेगडी, किचन ओटा, गॅस शेगडी हे सगळं मी पुसून घेतलं. एक ओलं कापड घेतलं आणि त्यानंतर सुक्या कापडाने पुसून घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त असं रात्रीचं वाटलं खूपच किचन आपला घाण झालेला आहे तर साबणाने वगैरे तुम्ही घासून घेऊ शकता, लिक्विड वगैरे टाकूनसुद्धा तुम्ही ते घासून धुवून पुसून घेऊ शकता. दिवसभर एक वेळ भांडे इकडं तिकडं खरकटे आपलं पडलं किंवा राहिलं तरीही चालतं. एखाद्या दिवशी सकाळची भांडे दुपारी, दुपारची भांडे संध्याकाळी असे जरी घासले तरी चालतात. पण रात्री झोपताना कधीही आपलं किचन जे आहे असं खरकटं किंवा सोडायचं नाही, सगळं स्वच्छ असं धुवून घ्यायचं, आवरून घ्यायचं. तर ते म्हणजे झुरळं होत नाहीत आणि दुसरी गोष्ट आपली म्हणजे स्वच्छतेच्या दृष्टीनं सुद्धा ते चांगलं असतं. आपली सकाळची जी काही रुटीन आहे, सकाळची गडबड जी आहे म्हणजे ती होत नाही. सकाळची कामं जी आहे ती पटकन आवरतात. तर चला तर मग ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. या स्नॅक रेसिपी मी जी तुम्हाला शेअर केलेली आहे त्यातली एक जरी आवडली असेल तर नक्की करून बघा. तर चला बाय सर्वांना.